हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खिडकीतला चेहरा. पुण्याच्या उपनगरातलं एक शांत सोसायटीचं नाव सारंग रेसिडेन्सी. नव्या इमारती, सभोवताल हिरवळ आणि सायंकाळ शांततेत सायंकाळी शांततेत बसण्यासाठी परिपूर्ण जागा. त्या सोसायटीत नवं घर घेतलं होतं अनघा देशमुखनं. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर ती आणि तिची दहा वर्षांची मुलगी आर्या तिथं राहायला गे आल्या होत्या. घर छान होतं, पण अनघा मनाने अजूनही रिकामी होती. नवरा अमोल एका अपघातात गेला होता. त्याची आठवण अजून प्रत्येक भिंतीवर होती. पण आयुष्य पुढे न्यायचं ठरवून तिने हे घर घेतलं. पहिले काही दिवस सगळं सुरळीत होतं, पण नंतर एक विचित्र गोष्ट घडायला लागली. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान जेव्हा सूर्य हळूहळू मावळत असे, तेव्हा अनघाला नेहमी वाटायचं, कोणीतरी खिडकीतून तिच्याकडे पाहतंय. ती स्वयंपाकघरात काम करत असे आणि हॉलकडून जाणाऱ्या सावलीतून तिला एक हलकी हालचाल दिसायची. कदाचित माझा भास असेल, ती स्वतःला समजवायची. पण तिसऱ्या दिवशी आर्या म्हणाली, "आई, आपल्या खिडकीत कोणी बघतंय असं वाटतं मला." त्या क्षणी अनघाच्या अंगावर काटा आला. कारण हे फक्त तिचं मन नव्हतं, मुलीलाही तसंच जाणवलं होतं. त्या घराच्या समोर राहत होता रमेशकाकांचा परिवार. ते सीसीटीव्ही कॅमेरे लावून ठेवायचे, कारण त्यांचा मुलगा परदेशात होता आणि त्यांना सुरक्षिततेची काळजी होती. अनघानं एक दिवस त्यांच्याकडे जाऊन विचारलं, "काका, माझ्या घराच्या खिडकीकडे तुमचा कॅमेरा दिसतो का?" "हो गं, थोडासा कोपरा येतो. का गं?" ती थोडं संकोचून म्हणाली. "दर संध्याकाळी मला वाटतं कोणी बघतंय, म्हणून पाहूया म्हटलं." काकांनी लगेच रेकॉर्डिंग उघडलं. तारीख मागे नेली आणि मग थांबले. फ्रेममध्ये स्पष्ट दिसत होतं, अनघाच्या घराची खिडकी आणि त्यात एक स्त्रीचा चेहरा. शांत, स्थिर, पण नजर सरळ कॅमेऱ्याकडे. काका म्हणाले, "तू घरी नसताना हे दिसतं गं." आणि काही वेळाने गायब होतं. अनघा निशब्द झाली. तिला स्वतःचा श्वास ऐकू येत होता. त्या रात्री अनघा घरात फिरत राहिली. कोण आहे हा चेहरा? खिडकीच्या बाजूला एक जुनी फोटो फ्रेम होती, जी घरात घेताना आधीपासून.
जी घरात येताना आधीपासूनच ठेवलेली होती. एका स्त्रीचा फिकट झालेला फोटो, जुनी साडी आणि शांत हसू. घर घेताना ब्रोकर म्हणाला होता, हे घर एका वृद्ध जोडप्याचं आहे. त्यांना मुलं नव्हती. दोघेही आता नाहीत. अनघानं कधी ती फ्रेम हलवलीसुद्धा नव्हती. पण आज ती जवळून पाहिली आणि तिचं लक्ष गेलं फोटो फ्रेमच्या आतली काच हलकीशी फाटलेली होती. त्या फटीत धूळ नव्हती, तर कुणीतरी अलीकडे स्पर्श केल्यासारखा ओलसरपणा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्या घाबरून उठली. "आई, ती का ती बाई काल माझ्या खोलीत आली होती. ती म्हणाली, तू माझं घर घेतलंस ना?" अनघा हादरली. "काय बडबड करतेस?" "खरं सांगते आई, ती खिडकू खिडकीतून आली." आर्या रडू लागली. अनघा अनघाने तिला मिठीत घेतलं. पण त्या रात्री अनघालासुद्धा झोप आली नाही. ती उठली आणि हॉलमध्ये गेली. खिडकीतून बाहेर पाहिलं, कोणीच नव्हतं. पण आत वळली तेव्हा फोटो फ्रेम जमिनीवर पडलेली. काच फुटली होती आणि आतला फोटो तुटलेल्या भागातून बाहेर सरकला होता. जणू कुणीतरी आतून ढकलून दिला होता. अनघा दुसऱ्या दिवशी सोसायटी ऑफिसात गेली. जुन्या मालकांविषयी विचारलं. तिथं एक वयोवृद्ध चौकीदार म्हणाला, "हो बाई, त्या घरात एक बाई राहत होती, माधवी देशपांडे. तिचा नवरा आधी गेला, मग ती एकटी राहायची. म्हणतात ती शेवटच्या दिवसात खिडकीत बसून लोकांकडे बघत राहायची." "मग तिचं काय झालं?" "एके दिवशी सापडलीच नाही. पोलीस आले, पण प्रकरण सुटलं नाही. तिचा फोटो आजही त्या घरात आहे बहुतेक." अनघाच्या अंगावर काटा आला. म्हणजे हाच तो फोटो. त्या रात्री अनघाने ठरवलं, सत्य शोधायचंच. ती खिडकीसमोर दिवा ठेवून बसली. आर्याला झोपवून ती शांतपणे थांबली. थोड्या वेळानं हवेत हलकी थंडी पसरली. काचेचा धूर काचेला धूर जमा झाला आणि त्यावर एक आकृती उमटली. स्त्रीचा चेहरा. अनघा भीतीने थरथरली. पण ती म्हणाली, "तू कोण आहेस? तुला काय हवंय?" काचेतून धुरावर लिहिलं गेलं, "माझं घर. माझा चेहरा परत आठव." अनघा उठून फोटो फ्रेम पुन्हा पुन्हा जोडली, फोटोतला तुकडा परत ठेवला, दिवा लावला. काचेतलं प्रतिबिंब हळूहळू नाहीसं झालं. पुढच्या दिवसापासून खिडकीतून कोणी दिसलं नाही. आर्यालाही काही वाटलं नाही. अनघा पुन्हा सामान्य आयुष्याकडे वळली. पण काही महिन्यांनी एकदा ती स्वच्छता करत असताना तिचं लक्ष त्या फोटो फ्रेमकडे गेलं. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित होतं. पण आता त्या फोटोच्या काचेत तिला तिच्या स्वतःच्या चेहऱ्याचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. काच आतून धूसर झाली होती, जणू कुणीतरी पुन्हा तिथं आहे. त्या घरात अजूनही दर संध्याकाळी खिडकीतून एक सावली उमटते. लोक म्हणतात, ते वाऱ्याचा खेळ असतो. पण रमेशकाकांच्या नवीन सीसीटीव्हीमध्ये पुन्हा एकदा दिसलं. आणि खिडकीतील तीच बाई आणि तिच्या मागे उभी अनघा. पण ती तेव्हा गावात होती. ही कथा केवळ भूतकाळाचं रहस्य नाही, तर आठवणींचं ओझं, एकटेपणाचं प्रतिबिंब आणि घराच्या आत्म्याचं अस्तित्व दाखवते. कधीकधी भिंती, खिडक्या आणि फोटोंमध्ये आपल्याला वाटण्यापेक्षा जास्त आठवणी जिवंत राहतात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.